नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बेंगलोर, केडगाव (पुणे) आणि दिल्ली आझादपूर येथील आजचे म्हणजेच 13/8/2024चे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, प्रथम आपण बघणार आहोत बेंगलोर येथील आजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, बेंगलोरला आज जो महाराष्ट्राचा सुपर कांदा आहे, फुल बिग साईजचा कांदा आहे, तो मित्रांनो 4000 ते 4200 रुपयापर्यंत. जो मित्रांनो बिग साईजचा कांदा आहे हा 3900 ते 4000 रुपयापर्यंत. जो मित्रांनो मुक्कल कांदा आहे हा 3800 ते 3900 रुपयापर्यंत. मीडियम कांदा हा 3600 ते 3800 रुपयापर्यंत. गोल्टा कांदा हा 3400 ते 3600 रुपयापर्यंत. आणि मित्रांनो गोल्टी कांदा हा 3000 ते 3200 रुपयापर्यंत बेंगलोरला आज विकलाय. त्यानंतर मित्रांनो बेंगलोरला जो कर्नाटक विजापूरचा कांदा आहे तो मित्रांनो एक्स्ट्रा सुपर 3500 ते 3800 रुपयापर्यंत. नॉर्मल कांदा हा 3200 ते 3400 रुपयापर्यंत. ॲव्हरेज कांदा हा 2500 ते 3000 रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकलाय. मित्रांनो, आज बेंगलोरला सुमारे 4 गाड्या ह्या नवीन कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये आंध्र प्रदेशचा एक ट्रक आणि कर्नाटकचे 3 ट्रक हे आज बँगलोरला आलेले आहेत. आणि या नवीन कांद्याला मित्रांनो मीडियम कांद्याला 3600 ते 3800 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव निघाले. गोल्टा गोल्टी कांद्याला 3500 ते 3600 आणि जो पिकल कांदा आहे हा 3000 ते 3200 रुपयापर्यंत हे नवीन कांद्याला कांदा बाजारभाव आज बेंगलोरला निघाले. त्यानंतर मित्रांनो पुणे केडगावला जो गरवा कांदा आहे मित्रांनो, याच्यामध्ये जो सुपर गोडे कांदे आहेत हे 3600 ते 3700, मुक्कल कांदा 3400 ते 3600, मीडियम कांदा 3300 ते 3400, गोल्टा कांदा हा 3200 ते 3300 आणि गोल्टा आणि मित्रांनो गोल्टी ही 3000 ते 3100 रुपयापर्यंत विकली गेलेली आहे. यानंतर मित्रांनो दिल्ली आझादपूरला आज 82 गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. यामध्ये एक्स्ट्रा सुपर कांद्याला 4000 ते 4200 रुपये, मीडियम कांदा हा 3600 ते 3900, हलका दागी कांदा मित्रांनो 3400 ते 3500 आणि ऑल ओव्हर सर्व कांद्याला 3400 ते 3200 रुपयापर्यंत कांदा बाजार भाव हे आज दिल्ली आझादपूरला निघालेले आहेत. मित्रांनो, दिल्ली आझादपूरमध्ये थोडीशी कांदा बाजार भावात आपल्याला तेजी ही दिसत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजार भाव.